गुजरातच्या अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या विमानाला मोठा अपघात झालाय. या अपघातानंतर सगळीकडे गोंधळाचे आणि घबराटीचे वातावरण पसरले. या सर्वांमध्ये नेमक्या किती प्रवाशांचा मृत्यू झाला याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत आकडेवारी समोर आलेली नाही. मात्र ज्या इमारतीला हे विमान धडकले ती इमारत गुजरातमधील आघाडीचे वैद्यकीय महाविद्यालय असलेल्या बीजे मेडिकल कॉलेजच्या मुलांचे वसतिगृह होते. त्यामुळे विमानातील प्रवाशासह या अपघातात वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. विमानाचा अपघात झाला ते ठिकाण बीजे मेडिकल कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे वसतिगृह आणि मेसची इमारत होती. ज्यावेळी हा अपघात घडला त्यावेळी दुपारच्या जेवणाची वेळ होती. त्यामुळे अनेक मेडिकलचे शिक्षण घेणारे विद्यार्थी जेवणासाठी मेसमध्ये आले होते. त्याचवेळी हे विमान कोसळून अपघात झालाय. त्यामुळे यात अनेक विद्यार्थ्यांचाही मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जाते. प्राथमिक माहितीनुसार यामध्ये 20 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जात आहे, तर विमानातील 110 प्रवाशांचं मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. याबाबत अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली.